भारतीय कपास निगमातर्फे कापूस खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी सुरू. शेतकऱ्यांनी एकतीस डिसेंबरपूर्वी नोंदणी करावी. नवापूर तालुक्यातील सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. भारतीय कपास निगम सीसीआय मार्फत किमान आधारभूत किमतीने एम एस पी कापूस खरेदीसाठीची ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. या प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांनी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपली नोंदणी पूर्ण करणे आवश्यक आहे, अशी माहिती कृषी उत्पन्न बाजार समिती नवापूरतर्फे देण्यात आली आहे. भारतीय कपास निगम दरवर्षी शेतकऱ्यांकडून थेट कापूस खरेदी करून त्यांना किमान आधारभूत किंमतीचा लाभ देत असते. यंदाच्या हंगामातही शेतकऱ्यांना बाजारातील चढउतारांपासून संरक्षण मिळावे आणि त्यांच्या उत्पादनाला हमीभाव मिळावा या उद्देशाने ही प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. नोंदणी प्रक्रिया. शेतकऱ्यांनी कपास किसान या मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन नोंदणी करायची आहे. हे ॲप गुगल प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवर मोफत उपलब्ध आहे. नोंदणी करताना खालील कागदपत्रे आवश्यक असतील. जमिनीच्या नोंदी, सात बारा दोन हजार पंचवीस छब्बीस साली अद्ययावत कापूस नोंद असलेली ऑनलाईन प्रत, महसूल प्राधिकरणाने प्रमाणित केलेली पीक लागवड नोंद दोन हजार पंचवीस छव्वीस. नोंदणी करण्याची पद्धत. एक. सर्वप्रथम कपाश किसान ॲप डाउनलोड करा. आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा. डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर ऑनलाईन सहनोंदणी पूर्ण करा. कृषी उत्पन्न बाजार समिती नवापूरतर्फे शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले आहे की त्यांनी शासनाच्या किमान आधारभूत किंमत एम एस पी योजनेचा लाभ घेण्यासाठी वेळेत नोंदणी करून घ्यावी. नोंदणी न केल्यास शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. भारतीय कपास निगम सीसीआय ही योजना देशभरातील शेतकऱ्यांच्या हितासाठी राबवत असून यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला योग्य दराने आर्थिक स्थैर्य मिळण्यास मदत होते, अशी माहिती कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बकाराम गावित, उपसभापती विनायक गावित, सचिव अमोल पिंपळे यांनी दिली आहे.
आपे नवापूर तालुका मेरे मोठा शेतकरी मा बांधवान एक नम्र विनंती है, जो भी कापूसा उत्पादन कोत हा याले भारतीय निधान कापूस नोंदणी कोणू है तर आपण हमी भाव मिळणार आहे. त्यासाठी आपण सात बारा नोंद कोयलीन येजा आणि नोंद कोई देजा, आपण हराम हारो भाव मिळणार आहे. तरी शेतकरी आपण कापूस उत्पादन शेतकरी आहे, आपण दक्षता लेनो है. बस, धन्यवाद.
नवापूर तालुक्यातील सर्व शेतकी बा शेतकरी बांधवांना विनंती करतो की भारतीय कपास निगमच्या अ, कपान कपास किसान ॲपवर अ, आपली नोंदणी करावी. त्याकरता आपला फोटो, अ, आधार कार्ड व पंचवीस सव्वीसची कापूस नोंद असलेला सातबारा उतारा अद्ययावत करून त्याच्यावर अपलोड करावा. तसेच अ, सदर नोंदणी ही एकतीस डिसेंबर अखेरपर्यंत होणार आहे. तरी या सर्व शासकीय योजनांचा अ, लाभ शेतकरी बांधवांनी उठवावा आणि अ, कापूसच्या अ, नोंदी ह्या आपल्या कापूस किसान ॲपवर कराव्यात, ही सगळं शेतकरी बांधवांना विनंती.
शेतकऱ्यांना विनंती केता की ज्या बी खेताम कपाशा नोंदलो वेरी तो पीक पेरो नेखलो वेरी, तर आमा मार्केट कमिटीतर्फे भारतीय निगम या खरेदी केंद्र चालू केलो हाय, तर तेही हाराम हारो भाव मिळणारो हाय. म्हणून आपू हे कपाशा नोंद केलो सात बारो आपू एक फोटो तो तीस आधार कार्ड तो आपू हे एकतीस डिसेंबर पर्यंत ले आवून नोंद की देवनु ही विनंती केता आमा.